संजय राऊतांना मातोश्रीवर शिवसेना उबाठा कार्यकर्त्यांकडून मारहाण, खरंच असं काही घडलं का किंवा ही फक्त एक अफवा होती? चला तर या विषयावर सखोल चर्चा करूयात. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. जानेवारी 1, 2025 रोजी बातमी आली की sanjay raut Shiv Sena उबाठाचे आघाडीचे नेते यांना मातोश्रीवर पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली. ही घटना पक्षाच्या आगामी महापालिका निवडणुकांसाठीची रणनीती ठरवण्याच्या बैठकीदरम्यान घडल्याचं सांगितलं गेलं. या घटनेबाबत नेमकं दावे प्रतिदावे सुरू झाले. सुरुवातीच्या अहवालांनुसार राऊत आणि इतर पक्षनेत्यांमध्ये वाद झाला, तो पुढे शारीरिक भांडणात बदलला. एवढंच नाही तर त्यांना खोलीत बंद करून ठेवण्यात आलं असंही काहींनी म्हटलं. सोशल मीडियावर हा मुद्दा चांगलाच तापला. या घटनेवरून लोकांनी चर्चा, जोक आणि मीम्स व्हायरल केले. पण हे सगळं खऱ्या घटनेवर आधारित होतं का? फॅक्ट चेकिंग केल्यावर वेगळंच सत्य समोर आलं. sanjay raut त्या दिवशी मुंबईत नव्हतेच. त्यांनी स्वतःच्या सोशल मीडिया अकाउंटवर शिमल्याच्या फोटो पोस्ट केले होते. नवीन वर्ष साजरं करण्यासाठी ते मुंबई बाहेर होते हे स्पष्ट झालं. या घटनेमुळे सोशल मीडियावर वेगाने पसरणाऱ्या चुकीच्या माहितीचं उदाहरण पुन्हा एकदा समोर आलं आहे. ही मारहाणीची बातमी खरी असल्याचं पहिल्यांदा वाटलं, पण नंतर तपासणीत ती निराधार ठरली. पण संजय राऊतांना मातोश्रीवर मारहाण झाली हा दावा पूर्णतः चुकीचा आहे. या अफवेने जेवढं वादळ निर्माण केलं तेवढंच वेगाने ते शांतही झालं जेव्हा सत्य समोर आलं. माहितीची सत्यता पडताळल्याशिवाय निष्कर्ष काढणं किती घातक ठरू शकतं हे यावरून शिकायला मिळतं. sanjay raut आणि मनी लॉन्ड्रिंग केस, राजकारण, आरोप आणि सत्याचा शोध. खरंच हा राजकीय सूड होता का की भ्रष्टाचाराचा स्पष्ट पुरावा? 2022 साली sanjay raut यांना ईडीने मुंबईतील पात्रा चाळ पुनर्विकास प्रकल्पाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक केली. आरोप होता आर्थिक गैरव्यवहारांचा आणि निधीचा अपहार केल्याचा. पण ही फक्त आर्थिक चौकशी होती का की राजकीय दबावाचा खेळ? ईडीने या प्रकरणात दावा केला की राऊत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संशयास्पद व्यवहारांद्वारे मोठ्या प्रमाणावर रक्कम मिळवली. अटकेनंतर सुरू झालेल्या चौकशीत अनेक आर्थिक कागदपत्र आणि पुरावे समोर आले. मात्र याचवेळी शिवसेना उबाठाने हा आरोप पूर्णतः राजकीय असल्याचा दावा केला. त्यांच्या मते केंद्र सरकारवर टीका करणाऱ्या राऊत यांना लक्ष्य करण्यासाठी ही कारवाई झाली. या प्रकरणाला माध्यमांनी मोठा फुटेज दिला. अनेक वृत्तवाहिनींनी या विषयावर विशेष कार्यक्रम घेतले, पुरावे तपासले आणि यावर सतत चर्चा केली. मात्र सत्य नेमकं कुठे होतं? sanjay raut यांनी 3 महिन्यांपेक्षा जास्त काळ कोठडीत घालवल्यानंतर अखेर जामीन मिळवला. परंतु प्रकरण अजून न्यायप्रविष्ट आहे आणि आरोप प्रत्यारोपांच्या फेरीत अजून सुरूच आहेत. त्यांच्या समर्थकांना वाटतं की राऊत हे राजकीय सूडाचे बळी आहेत, तर त्यांच्या विरोधकांना हा भ्रष्टाचाराचा ठोस पुरावा वाटतो. या सगळ्यातून राऊत यांनी शिवसेना उबाठामध्ये आपलं स्थान टिकवलं आहे. यांची ही लढाई केवळ न्यायालयीन नव्हे तर जनतेचे विश्वासाचीही आहे.
आणि आजही हे प्रकरण त्यांच्या राजकीय प्रवासाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे, ज्याचा प्रभाव दीर्घकाळ राहणार आहे. तर हा केवळ भ्रष्टाचाराचा आरोप होता की सत्ता संघर्षाचा भाग? राऊत यांच्यावरचा हा खटला अजूनही राजकारण आणि न्याय यामधील सीमारेखा अधोरेखित करतो. यावर तुम्हाला काय वाटतं आणि तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Satte pe Satta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, 9595727107.